सध्या सोशल मीडियावर एक फोटो फार व्हायरल होतोय, "All Eyes On Rafah". प्रत्येक जण आपल्या स्टोरीला, स्टेटसला हा फोटो ठेवतोय. सोशल मीडियावर दररोज नवीन ट्रेंड येत असतो. सध्या "All Eyes On Rafah" ही ओळ ट्रेंडिंगमध्ये आली आहे. हजारो लाखो नेटकरी "All Eyes On Rafah" लिहिलेल्या फोटोवर कमेंट करताना दिसते. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर हा सर्वात मोठा ट्रेंड बनलेला आहे. विशेष म्हणजे या मुद्द्यावरून अनेकांना टीका टिप्पणी देखील केली जाते. पण आता प्रश्न हा येतो की "All Eyes On Rafah" नेमका आहे तरी काय? आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा मुद्दा माहितीच नाहीये. चला तर मग आज आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. Rafah हे गाझा पट्टीमधील एक शहर आहे, जिथे नुकताच इस्रायली सैन्यांनी जोरदार हल्ला केला. इस्रायली लष्कराच्या हल्ल्यात राफात मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाल्यामुळे जगभरातून पॅलेस्टाईनला पाठिंबा मिळतोय. युरोपीय देश सुद्धा इस्रायलचा विरोध करतायत. त्यामुळे सध्या "All Eyes on Rafah" social मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. राफाची लोकसंख्या ही 14 लाखांच्या आसपास. उत्तर गाझामध्ये इस्रायली हल्ल्यानंतर अनेकांनी राफामध्ये आश्रय घेतलाय आणि आता इथे सुद्धा इस्रायलने हल्ला केलाय. इस्रायलने केलेल्या हल्ल्यामध्ये कमीत कमी 45 पॅलेस्टिनी लोक मारल्या गेल्याची माहिती मिळाली. इस्रायल पॅलेस्टिनी संघर्ष सुरू झाल्यापासून आपला बचाव करण्यासाठी अनेक पॅलेस्टिनी लोक रफामध्ये एका ठिकाणी राहत आहेत. हे लोक ज्या तंबूमध्ये राहत होते त्याच तंबूवर हल्ला झाला. निष्पाप लोकांना लक्ष्य करण्यात आल्यामुळे जगभरात मानवी हक्कांची चाड असलेल्या लोकांकडून इस्रायलच्या या कृत्याचा निषेध केला जात आहे. रफा शहराच्या वायव्येकडील ताल अल सुलतान हा भाग सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला होता. त्यामुळे अनेक पॅलेस्टिनी नागरिकांनी तिथे आपला तळ निर्माण केला. या ठिकाणी 8 इस्रायली क्षेपणास्त्रांच्या हल्ल्यामुळे हाहाकार उडाल्याचं चित्र आहे. गाझापट्टीत सुरू असलेल्या या हल्ल्यामुळे काही दिवसांपासून निष्पाप पॅलेस्टिनी लोक जीवाच्या भीतीनं अरुंद अशा निर्वासित छावण्यांमध्ये कोणत्याही मदतीशिवाय राहत आहेत. इथे अंदाजे 1.5 दशलक्ष लोकांनी आश्रय घेतला असल्याची माहिती आहे. गाझापट्टीवरील हजारो पॅलेस्टिनीसाठी रफामधील हा स्थळ सुरक्षित ठरत होता. मात्र त्यावरही हल्ला केला गेल्याने निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत. यावरून जगभरात निषेधाचा सूर उमटत आहे, अशी काळजीही व्यक्त केली जात आहे. या हल्ल्यामुळे रफामधील छावणीतील अनेक तंबूंना आग लागली, तर काही तंबू तात्काळ भस्मसातही झाले. ही आग पसरत गेल्याने अनेक लोक मृत्युमुखी गेले. इस्रायली हवाई हल्ल्यामुळे एका इंधनाच्या टाकीचा स्फोट झाल्यामुळे ही आग अधिक पसरली. पण नेमका यांच्यात वाद काय होता हा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडला असेल. तर इस्रायली पॅलेस्टिनी संघर्ष हा पूर्वीच्या अनिवार्य पॅलेस्टीनच्या हद्दीतील जमीन आणि स्वनिर्णयाबाबत चालू असलेला लष्करी आणि राजकीय संघर्ष आहे. संघर्षाच्या प्रमुख पैलूमध्ये वेस्ट बँक आणि गाझा पट्टीच्या इस्रायली ताबा, जेरुसलेमची स्थिती, इस्रायली आणि पॅलेस्टीनचा परतीचा हक्क.
युरोपमध्ये झिओनिझमचा उदय आणि 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीस ऑटोमन पॅलेस्टाईनमध्ये ज्यू स्थानिकांचे आगमन या संघर्षाची उत्पत्ती. स्थानिक अरब लोकांमध्ये झिओनिझमला विरोध केला. प्रामुख्याने प्रादेशिक विस्थापन आणि व्यवस्थापनाच्या भीतीने झिओनिस्ट चळवळीला ब्रिटनने जारी केलेल्या 1971च्या बॉल्फेअर घोषणेमध्ये साम्राज्य शक्तीचा पाठिंबा मिळवला, ज्यामध्ये पॅलेस्टिनी ज्यू मातृभूमीच्या निर्मितीमध्ये समर्थन देण्याचं वचन दिलं होतं. पहिल्या महायुद्धात पूर्वीच्या ऑटोमन प्रदेशावर ब्रिटिशांच्या ताब्यानंतर अनिवार्य पॅलेस्टाईनची स्थापना ब्रिटिश आदेश म्हणून करण्यात आली. ज्यू इमिग्रेशनमुळे ज्यू आणि अरबांमध्ये तणाव निर्माण झाला, जो आंतरजातीय संघर्षात वाढला. 1936मध्ये स्वातंत्र्याच्या मागणीसाठी अरब बंड झाले, जे ब्रिटिशांनी दडपले आणि याच गोष्टीमुळे त्यांच्यात वाद निर्माण झाला. आता अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की "All Eyes On Rafah" हे वाक्य नेमकं आलं कुठून? तर पॅलेस्टाईनी प्रदेशातील जागतिक आरोग्य संघटनेच्या कार्यालयाचे संचालक रिक पिपरकॉर्न यांच्या विधानामधून ही घोषणा प्रचलित झाली. रफा हा परिसर हमास संघटनेचा शेवटचा बालेकिल्ला असून तो देखील निकामी करण्याचा आदेश इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिला होता. त्या आदेशानंतर WHOचे संचालक रिक पिपरकॉर्न यांनी फेब्रुवारीमध्ये हे वक्तव्य केलं होतं. त्यातूनच "All Eyes On Rafah" हे वाक्यांश प्रचलित झालं आहे. या मोहिमेमध्ये जागतिक पातळीवरील अनेक सुप्रसिद्ध व्यक्तींनीही सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये भारतीय सेलिब्रिटींचाही समावेश आहे. वरुण धवन, माधुरी दीक्षित, समंथा रुथ प्रभू, तृप्ती दिमरी अशा अनेक भारतीय सेलिब्रिटींनी "All Eyes On Rafahची पोस्ट share केली. आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ट्रॅव्हिस हेड, ब्रिटिश गायिका लेऑन पिनॉक, मॉडेल बेला हदीद आणि अभिनेत्री सॉर्स मोनिका जॅक्सन व सुना सर्डन यांच्यासारख्या सेलिब्रिटींनी राफाबाबत आपली सहानुभूती व्यक्त केली. एकीकडे संपूर्ण जगाचे लक्ष गाझामधील घडामोडींकडे लागलेले असताना दुसरीकडे "All Eyes On Rafahची मोहीम वेग पकडत आहे. पॅलेस्टिनी नागरिकांना शांतता आणि न्याय मिळावा यासाठी या मोहिमेद्वारे आवाज उठवला जात आहे. तुम्हाला या मोहिमेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Kadak TVला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.